लोककल्याणकारी राजा अशी ज्यांची ख्याती आहे, महाराजांचे महाराज म्हणून ज्यांची ख्याती आहे, असे छत्रपती शाहू महाराज आज त्यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने प्रथमतः सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू आपणास जयंतीच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या प्रशालेचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक आदरणीय शेख सर, सर्व शिक्षक बंधू व प्रिय विद्यार्थी मित्र, आज आपण शाहू महाराजांची जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत आहोत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामधून त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यामध्ये जो महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे शिक्षण. छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवण्याचं त्यांनी काम केलं आणि शिक्षणावरती त्यांनी जास्तीत जास्त भर दिला आणि म्हणून त्यांचं नाव आज जगामध्ये प्रामुख्याने शिक्षण क्षेत्रामध्ये घेतलं जातं. कोल्हापूर संस्थान हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यामध्ये जो शिक्षणाच्या बाबतीमधला प्राथमिक जो स्तर होता, प्राथमिक शिक्षण हे सर्व तळागाळातील अस्पृश्य समाजातील घटकांपर्यंत ते शिक्षण पोहोचवण्याचं जे कार्य केलं, अनमोल असं कार्य केलं, ते म्हणजे प्रथमतः छत्रपती शाहू महाराजांनी केलं. शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी अतोनात कष्ट घेतले, अस्पृश्यांना शिक्षण मिळावं, त्याचबरोबर समाजामध्ये असलेली अंधश्रद्धा असेल, समाजामध्ये काही जाती किंवा रूढी परंपरा होत्या, चालीरूढी होत्या, त्या नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रामुख्याने कार्य केलं. त्याचबरोबर जातीभेद दूर केला, आंतरजातीय विवाहाला त्यांनी मान्यता दिली. म्हणजे त्यावेळी त्यांनी तो कायदा करून दिला की आंतरजातीय विवाह करता येत होता, त्याला मान्यता देणारा कायदा शाहू महाराजांनी त्यावेळी केला गेला. विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता देण्याचा कायदाही त्यांनी त्या काळामध्ये करून ठेवला होता. म्हणजे अशा पद्धतीचं जे कार्य आहे ते शाहू महाराजांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे मित्र. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि सिंहाचा वाटा तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पहिल्यांदा मदत कुणी केली असेल तर खऱ्या अर्थाने शाहू महाराजांनी मदत केली. बाबासाहेब आंबेडकरांना परदेशामध्ये जाऊन आपलं शिक्षण पूर्ण करता आलं. त्याचबरोबर मूक नायक हे वृत्तपत्र त्यांनी सुरू करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना खूप मदत केली. असं हे महान कार्य केलेले राजे, लोक कल्याणकारी राजे अर्थातच छत्रपती शाहू महाराज, आणि त्यांच्या या कार्यामुळं त्यांना महाराजांचे महाराज असेही त्यांचा गौरव केला जात होता.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कित्येक वर्ष समाजामध्ये समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या सर्व घटकांना समान संधी दिली गेली, ती म्हणजे खऱ्या अर्थाने करवीर संस्थानामध्ये अंमलात आणली गेली. ती संधी म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी दिली गेली. अशा या रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, त्यांच्या या कार्याला माझा सलाम, कोटी कोटी प्रणाम करतो आणि मी माझ्या या वाणीला विराम देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आणि विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस पूर्ण देशामध्ये राजर्षी शाहू महाराज या समाजाभिमुख असणाऱ्या राजाची आठवण या दिवशी सर्वत्र सरकारी कार्यालयातून, शाळेतून केली जाते. राजर्षी शाहू महाराज आज जे आपण शाळेमध्ये सर्व विद्यार्थी हजर आहात आणि मोफत शिक्षण घेत आहेत. राजर्षी शाहू महाराज यांनी जेव्हा राज्यकारभाराला सुरुवात केली तेव्हा त्यांनी प्रथमतः आपल्या राज्यामध्ये हे विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत दिलं पाहिजे. आज आपण शाळेमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत तुम्हाला सुद्धा आज शासन मोफत शिक्षण देतंय ते केवळ राजर्षी शाहू महाराजांमुळे. तुम्हाला शिक्षण देण्यासाठी शासन आम्हाला वेतन देतंय, म्हणजे तुम्ही त्यासाठी काय खर्च करता का? नाही. आणि ही भूमिका मांडणारा राजा म्हणून आज आपण या राज्यामध्ये मोफत शिक्षण घेऊ शकतो. शिक्षण घेण्यासाठी जिथं जिथं आपल्याला परगावी जावं लागतं, मोठ्या शहरांमध्ये राहण्यासाठी जावं लागतं, अशा शहरांमध्ये सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने हॉस्टेल्स, वसतिगृह सुरू आहेत. म्हणजे वसतिगृहांमध्ये सुद्धा आपल्याला राहण्याची जी व्यवस्था आहे ती मोफत सुरू करण्याचं काम हे शाहू महाराजांनी केलं. म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे आपल्यासाठी बाल वयातील असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खा फार उपयुक्त असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यामुळे आपण आज शिकू शकतो. विशेष करून या त्यांच्या साम्राज्यामध्ये असणारे जे दीनदलित असतील, गरीब असतील, अशा लोकांसाठी राजर्षी शाहू महाराजांनी काम केलं. त्यांच्या विचारामध्ये महात्मा ज्योतिराव फुले होते. महात्मा ज्योतिराव फुलेंनी चळवळ सुरू करून या समाजामध्ये ज्या ज्या अनिष्ट प्रथा होत्या त्या प्रथा समूळ उच्चाटन करण्यासाठी जे प्रयत्न केले, ती मोहीम, ती चळवळ राजर्षी शाहू महाराजांनी आहे पुढे ठेवली. जसं पूर्वीच्या काळी पहिलीला दुसरीला असणारे जे वय असतं, पाच सहा वय, अशा वयामध्ये मुलींचं लग्न व्हायचं.
बालविवाह पद्धती होती, ती पद्धती बंद करण्याचं काम, या प्रथेच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. फक्त आवाज उठून ते थांबले नाहीत, तर ही जी अनिष्ट असणारी कमी वयामध्ये, बाल वयामध्ये होणारी जी विवाह पद्धती आहे ती आज बंद केली. आज छोटे असणाऱ्या मुलांचं मुलींचं लग्न होतं का? नाही होत. पूर्वीच्या काळी मात्र ही प्रथा सर्वत्र होती, म्हणजे खूप छोट्या छोट्या पाळण्यामध्ये असणाऱ्या मुलांची लग्न व्हायची. ही अनिष्ट असणारी प्रथा सुद्धा शाहू महाराजांनी त्या काळामध्ये बंद करण्यासाठी प्रयत्न केले. पूर्वीच्या काळी स्त्री शिक्षण हे दिलं जात नव्हतं. जसं महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाची ही चळवळ सुरू केली, शाळा पहिल्यांदा त्यांनी सुरू केली, आपल्या पत्नीला पहिल्यांदा त्यांनी शिकवलं आणि मग या देशातल्या असणाऱ्या स्त्रियांना सुद्धा शिक्षण देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. ही चळवळ जशीच्या तशी पुढे राजर्षी शाहू महाराजांनी पुढे चालू ठेवली आणि या देशातली प्रत्येक स्त्री शिकली पाहिजे, म्हणजे स्त्री शिक्षणाचा जो प्रसार आहे, प्रचार आहे, तो सर्वत्र करून स्त्री शिक्षण देण्याचं काम त्यांनी त्या पूर्वीच्या काळामध्ये सुरू केलं. म्हणून आपल्याला आज शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये या ज्या महिला आहेत, या ज्या मुली आहेत, या शिकताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे हे समाजामध्ये या असणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, आज जे आपल्याला याचं फळ खायला मिळतंय ते केवळ अशा काही लोकांनी आपल्या जीवाचा विचार न करता या समाजामध्ये असणारे जे काही विरोध करणारे लोक आहेत अशा विरोधाचा विचार न करता त्यांनी समाजाभिमुख असं जे काम आहे ते त्यांनी केलं. म्हणून आपण अशा महान लोकांची जयंती आज आपण साजरी करतो, त्यांच्या विचाराची जयंती आपण साजरी करतो. आपण कोल्हापूरला राजर्षी शाहू महाराजांचं असणारं जे साम्राज्य आहे ते पाहण्यासाठी गेलो होतो सहलीला एक दिवसासाठी. आपण शाहू महाराजांचा जो पॅलेस आहे त्या पॅलेस नाही, कारण आपण ज्या वेळेस पॅलेसच्या तिथं गेलो होतो गेटवरती तेव्हा ते पॅलेस त्याच वेळेस बंद झालं होतं. आता ते बंद का झालं होतं तर त्या पॅलेसचे असणारे जे वंशज आहेत, छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आहेत, ते आज त्यांना शाहू महाराज म्हणूनच ओळखलं जातं. आणि त्या शाहू महाराजांची त्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये ते कोल्हापूरला आज जे खासदार आहेत ते खासदारकीला उभा राहण्याचा जो निर्णय होता, ती जी बैठक होती ती आपण सहलीला ज्या दिवशी गेलो होतो त्या दिवशीच होती. आणि त्या दिवशी त्यांनी तो निर्णय घेतला की या कोल्हापूर भागामधून खासदारकीला उभं राहायचं आणि ते आज कोल्हापूरचे खासदार म्हणून गेल्या सहा जूनला निवडून आले.
त्यामुळे आपण तो पॅलेस आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज त्यांचं असणारे जे पॅलेस मधलं असणारे जे त्यांची त्या काळातले असणारे कपडे असतील, त्या काळातले असणारे तलवारी असतील, ढाल असेल किंवा जे जी शस्त्र आहेत ती सगळी शस्त्र त्या पॅलेसमध्ये आहेत आणि ती सगळी शस्त्र आपल्याला पाहता आली नाहीत. पण नक्कीच आपण या पुढील काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी सहलीला जाऊ त्यावेळेस आपण शाहू महाराजांचे असणारे जे काही इतिहास आहे, ती इतिहासकालीन ज्या असणाऱ्या ज्या वास्तू आहेत त्या वस्तू आपण नक्कीच त्या वास्तूमध्ये पाहूया आणि शाहू महाराजांच्या त्या काळामध्ये असणारा जो इतिहास आहे तो जाज्वल्य इतिहास त्यांच्या त्या वस्तू संग्रहालयातून आपल्याला लक्षात येईल. आणि अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराज वंचित घटकाला प्रेरणा देण्याचं काम केलं. आपल्या समाजातील असणारे जे छोट्यापासून मोठ्यापर्यंत असणारे प्रत्येक घटक हा प्रत्येकाला न्याय कसा मिळाला पाहिजे याविषयीचा प्रयत्न करणारे ते राजे होते. त्यांची आज जयंती, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि मी इथं माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर यानंतर मी नम्रताला विनंती करते की तिने आजच्या कार्यक्रमाचे आभार आभार प्रदर्शन करावे.
जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होत असं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. तुटक चुकतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेला हात सोडू नका. मन ओळखना ओळखणाऱ्यापेक्षा मन जाणणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी असते. म्हणूनच अशांचे मी आभार मानले पाहिजेत. शांत बसून सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रम ऐकला त्यासाठी मी त्यांचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करते.